पाश्चिमात्य संस्कृतीचे अवलोकन करत 31stला नवीन वर्षाचं स्वागत फुल तर्राट होऊन वाहनं चालवली जातात. अशा तळीरामांवर शहरी पोलीस व वाहतूक पोलिसांची नजर असते. 2 दिवसात डोंबिवलीत 31stच्या पार्श्वभूमीवर ड्रंक अँड ड्राईव्ह 8 केसेस दाखल झाल्यात. 3 दिवसांनी सरत्या वर्षाला निरोप देत सन 2024चे दमदार स्वागत करण्यासाठी सज्ज होत असलेल्या कल्याण डोंबिवली शहरात तळीरामांना आवर घालत धडक कारवाईसाठी वाहतूक पोलीसही सज्ज झालेत. शहरात सर्वत्र नाकाबंदी नेमून तळीरामांचा बंदोबस्त करण्याची कारवाई सुरू झाली आहे. डोंबिवलीतील विविध चौकात मुख्य रस्त्यावर वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांचे ब्रेथ अनालायझरद्वारे तपासणी सुरू झाली आहे. नववर्ष स्वागतानिमित्त काही जणांकडून मद्यपान केलं जात आहे. डोंबिवलीत 2 दिवसात ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई 8 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आल्याचं वाहतूक पोलीस निरीक्षक अजय आफाळे यांनी दिली. यात प्रत्येकी 10,000 रुपये दंड आकारण्यात आलाय. 31 डिसेंबरला वाहन चालकांच्या तपासणीसाठी ब्रेथ अनालायझरचा वापर करण्यात येणार आहे.